आंदोलन मोडीत काढण्यासाठी अनेक प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केली जात आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायतचा ठराव याच्या अगोदर मागितला गेला नाही, पण आत्ता शासनाकडून हे आंदोलन ठेवण्यासाठी ग्रामपंचायतचा ठरावही मागितला जातो आहे. ते आंदोलन ठिकाणी अनेक मराठा बांधव सध्या Antarvali मध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रातून अनेक जण Antarvali च्या दिशेने निघालेली आहेत. सध्या Antarvali मध्ये पोलीस प्रशासनाचंही अनेक गाड्या पाहायला मिळत आहेत. पोलीस फोर्सही Antarvali मध्ये वाढवण्यात आलेली आहे. पोलीस व्हॅन आणि बंदोबस्त वाढवण्यात येतो आहे Antarvali सराटीतला. आपण पाहतोय ह्या सर्व ज्या काही व्हॅन आहेत सध्या Antarvali मध्ये पोलिसांच्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर अनेक पोलीस अधिकारीही या ठिकाणी आलेले आहेत. Antarvali सराटीमध्ये पाहतो आहे की पोलीस फोर्स हा वाढवण्यात आलेला आहे. सध्या Antarvali सराटीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे आणि त्याच अनुषंगाने सध्या आंदोलनाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. अनेक गाड्या पोलीस प्रशासनाच्याही Antarvali सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरक्षेतेच्या अनुषंगाने ह्या गाड्या वाढवण्यात आलेल्या आहेत. आंदोलनाला कुठेही म्हणजे सुरक्षेचा अभाव नसावा यासाठी या गाड्या वाढवलेल्या आहेत असंही पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. कारण हे आंदोलन सुरक्षित व्हावं, सिक्युरिटीसाठी या गाड्या वाढवण्यात आलेल्या आहेत.